Welcome to our channel. आज मी इथे तुम्हाला छान लुसलुशीत आणि गुबगुबीत बटाट्याचा पराठा करून दाखवणार आहे. त्यासाठी इथे मी 4-5 बटाटे उकडायला ठेवले आहेत. कुकरमध्ये ते पाणी टाकून थोडेसे उकडायला ठेवले गॅस चालू करून. तर इथे बघा मी कणिक घेतलेली आहे, त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून मी इथे आधी ही कणिक भिजवून घेणार आहे. कणिक आपल्याला खूप जास्त घट्ट भिजवायची नाही आहे, ती आपण पुरणपोळीला भिजवतो त्यानुसारच सैलसर अशी भिजवून घ्यायची आहे. पण इथे मी थोडं थोडं पाणी घालून आधी भिजवणार आहे आणि नंतर इथे थोडीशी पातळ वगैरे करून घेणार आहे. तर पुरणाची पोळी असो किंवा पराठा असो किंवा कुठलंही सारण भरून करायची जी पोळी असते त्याची कणिक जरा सैलसरच भिजवली गेली पाहिजे, त्यामुळे ते छान होतात आणि फुटत नाहीत. तर इथे बघा माझी कणिक भिजवून झालेली आहे. इथे मी तेल लावून तिला छान एकजीव करून घेत आहे आणि थोडा वेळ मुरण्यासाठी बाजूला ठेवून देत आहे. तोपर्यंत मी इथे बटाट्याच्या सारणाची तयारी करून घेत आहे. तर इथे आपले बटाटे छान पद्धतीने उकडलेले आहेत. तर इथे सर्व चाळणीत काढून घेतले आहे आणि गार झाल्यावर मी याचे साल काढून घेणार आहे. रेसिपी एकदम साधी सोपीच आहे. तुमच्याही घरात देखील ही रेसिपी होत असेल तर तुमच्या घरात कोणाकोणाला बटाट्याचे पराठे जास्त आवडतात. तर इथे बघा मी लसण, मिरची, जिरे आणि 7 ते 8 मिरे यांचं वाटण करून घेणार आहे, जे की आपल्याला भाजीमध्ये घालायचं आहे. तर इथे बघा वाटण करून घेतलं आहे आणि जे बटाटे उकडलेले होते, गार झाले होते, ते मी छोट्या किसणीवर छान किसून घेतले आहेत. या किसणीने किसल्यानंतर त्या बटाट्यांमध्ये गुठळ्या राहत नाहीत आणि आपले बटाटे चांगल्या पद्धतीने मऊ होतात आणि त्यामुळे आपले पराठे फुटत नाही. तर इथे मी जे वाटण केलं होतं ते टाकून घेतलेलं आहे. मिरचीचं हळद टाकून घेतलेली आहे आणि इथे मी चवीपुरतं मीठ टाकणार आहे. तर आपण कणकेत देखील मीठ टाकलेलं आहे, तर इथे मीठ टाकताना जरा बेतानेच टाका. तर अशा पद्धतीने मी इथे हे सर्व टाकून घेतलेलं आहे आणि थोडासा चाट मसाला देखील मी इथे टाकलेला आहे. तुम्हाला जर याच्यात आवडत असेल तर तुम्ही पेरी पेरी मसाला, मॅगी मसाला हे सर्व मसाले ॲड करू शकता. तुम्हाला जर याची चव वाढवायची असेल तर याच्यामध्ये तुम्ही कसुरी मेथी देखील ॲड करू शकतात. कोथिंबीर इथे माझ्याकडे नव्हती, नाही तर मी इथे टाकली असती. तुमच्याकडे असल्यास तुम्ही टाकून घ्या. आणि व्यवस्थित हे सर्व मी एकजीव करून घेत आहे. सर्व मसाले बटाट्यामध्ये कालवून घेत आहे. पण बटाटे कालवत असताना मला एक गोष्ट लक्षात आली की बटाट्याने थोडंसं पाणी धरून ठेवलेलं आहे. तर हे असं पाणी धरलेले बटाट्यांमुळे कधीकधी पराठे फुटू शकतात. त्यामुळे मी इथे काय केलं आहे, 3 ते 4 चमचे पोहे मिक्सरला बारीक वाटून घेतले आहे आणि ते यामध्ये टाकून घेतलेले आहे. पोहे आपण त्यामध्ये टाकल्यामुळे अतिरिक्त जे बटाट्यातलं पाणी आहे ते पोहे शोषून घेतात. तर तुम्ही इथे डाळीचं पीठ देखील थोडंसं टाकून घेऊ शकतात किंवा ब्रेड क्रम्स देखील टाकून घेऊ शकतात. पण घरी अवेलेबल पोहे नेहमी असतात म्हणून मी इथे पोहे टाकून घेतले आहे. आणि पोहे टाकल्यावरती त्यातलं पाणी शोषून घेतल्यानंतर छान असं सारण कोरडं झालं आहे. बघा गोळा छान होतोय आणि हाताला चिकटत देखील नाही आहे. तर बघा इथे मी कणकेचा छोटा गोळा घेतलेला आहे. व्यवस्थित त्याला पुरणाच्या पोळीसारखी छान अशी वाटी बनवून घ्यायची आहे आपल्याला कणकेची. आणि वाटी बनवून घेतल्यानंतर बघा इथे मी बटाट्याचं जे सारण तयार केलं होतं ते इथे घालून घेतलेलं आहे. अंगठ्याने खालून कणिक वर सारायची आणि वरच्या बोटांनी सारण आतमध्ये ढकलायचं. अशा पद्धतीने हे व्यवस्थित बंद करून घ्यायचं आहे. तर इथे मी छान पुरणपोळीप्रमाणे हे बंद करून घेतलं आहे. आणि जास्तीची कणिक मी तिथे दुमडून व्यवस्थित तिथे दाबून घेतलेली आहे आणि खाली ओट्यावरती मी पीठ टाकून थोडंसं थापून घेणार आहे. म्हणजे बटाट्याचं सारण एकदम कोपऱ्यापर्यंत पसरतं, पूर्ण कणकेच्या गोळ्यामध्ये छान चहूबाजूंनी ते पसरतं आणि पराठा छान होतो. तर तुमच्याकडे देखील अशाच पद्धतीने पराठा केला जातो का किंवा यापेक्षा काही वेगळी पद्धत वापरली जाते? मी इथे गव्हाची कणिक घेतलेली आहे. कोणी कोणी अर्धा मैदा अर्धी कणिक घेतं, तर तुम्ही कशा पद्धतीने प्रमाण घेता ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि माझे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर इथे बघा मी तवा तापत ठेवला होता आणि माझा पराठाही छान लाटून झाला आहे. खूप जास्त पातळ पराठा लाटायचा नाही आहे, कारण पराठा गुबगुबीतच छान लागतो. पण तुमच्याकडे जर पातळ आवडत असेल तर तुम्ही पातळ लाटून घ्या. इथे बघा व्यवस्थित एका बाजूने भाजल्यानंतर मी इथे तेल लावून घेत आहे. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही तूप लावा, बटर लावा, पण मी इथे आज तेलाने पराठा भाजून घेत आहे. तर इथे मी पलटून घेणार आहे आणि दुसऱ्या बाजूने देखील छान तेल लावून या पराठ्याला भाजून घ्यायचं आहे आपल्याला. तर इकडे बघा ह्या साईडने पण मी तेल लावलेलं आहे. तर पराठा हा अशी गोष्ट आहे की तो माझ्या मुलांना खूप आवडतो. माझ्या लहान्या मुलाला हा पराठा खूप आवडतो. त्याला पराठा म्हणलं की इतका आनंद होतो ना, त्याच्या अगदी आवडीचा पदार्थ आहे हा. तर इथे मी छान दोन्ही बाजूंनी हा पराठा भाजून घेतलेला आहे आणि बघा इथे तुम्हाला दाखवते किती छान खरपूस असा भाजला गेला आहे. जितका छान तो भाजला जातो तितकी त्याची चव मस्त लागते. तर इथे मी दुसरा पराठा देखील टाकून घेतलेला आहे आणि तो देखील भाजून घेणार आहे. तर यावर देखील तेल वगैरे लावून आपण छान खरपूस भाजून घेणार आहोत. तर कधी कोणी कोणी कणकेमध्ये डायरेक्ट उकडलेला बटाटा टाकून देखील पराठा करतो, तसाही पराठा खूप छान लागतो. पण सर्वात जास्त आवडणारा पराठा हाच आहे मला असं वाटतं. तर हा पराठा देखील मी छान पद्धतीने भाजून घेतल्यानंतर तुम्हाला दाखवते बघा कसा टमटमीत फुगलेला आहे. असा पराठा फुगला की आपल्या चेहऱ्यावर हसू येतं की चला आपण केलेल्या पदार्थाचं चीज झालं आणि छान तो टमटमीत फुगला आहे. तर तुम्हालाही तसंच वाटतं का ते मला कमेंट करून सांगा. हे बघा आता इथे मी सर्व केलं आहे शेंगदाण्याची चटणी दह्यासोबत. तर तुम्हाला ज्यासोबत